नमस्कार शेतकरी बांधवांनो, फक्त सहा लाख शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आणि कोणत्या वर्षातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार याची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून यापूर्वी दिलेली आहे. परत एकदा मी तुम्हाला पुराव्यासहित त्याबद्दलची माहिती देणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, म्हणजे सत्यता काय आहे ते तुम्हाला समजेल की सहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी का होते आणि कोणत्या वर्षातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होते. आता मी थोड्या वेळापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ टाकलेला आहे की रोहित पवार यांनी एक माहिती दिलेली आहे आणि रोहित पवारनं माहिती द्यायच्या पहिलेच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातूनही माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही कदाचित बघितला नसेल, पण मी त्या वेळेस माहिती दिलेली आहे. जवळपास अठरा ते एकोणीस फेब्रुवारीला तो व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत दिलेला आहे की या शेतकऱ्यांची या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पात तर कर्जमाफी झाली नाही, पण अर्थसंकल्प झाल्याच्या नंतर या सहा लाख शेतकऱ्यांना सरकार कर्जमाफी देऊ शकते. तर ते कोणते शेतकरी आहेत, तर तो रोहित पवारने तिथं स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि आपण तुम्हाला जे काही स्पष्टीकरण देणार आहोत ते पुराव्यासहित इथं स्पष्टीकरण देणार आहोत. ते तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्येही पुरावा दिलेला आहे. इथे जे काही महसूल मंत्री होते बाळासाहेब पाटील, हा बाळासाहेब पाटील महसूल मंत्री यांनी त्यावेळेस माहिती दिली होती की शेतकऱ्यांना जी काही कर्जमाफी दिली जाऊ शकते अर्थसंकल्पात ती फक्त सहा लाख शेतकऱ्यांनाच देऊ दिली जाऊ शकते. का तर महाविकास आघाडीच्या काळामध्ये जे काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ही राबवली होती आणि त्याच्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले ही कर्जमाफी योजना राबविण्यात आली होती आणि या योजनेमध्ये जवळपास जे काही सहा लाख शेतकरी आहेत, सहा लाख शेतकरी नाहीत, मी तुम्हाला आकड्यासहित सांगतो, ते शेतकरी मित्रांनो पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयाची ही कर्जमाफी सध्या बाकी आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास सहा लाखाच्या म्हणजे पाच लाख ऐंशी हजार शेतकरी आहेत, म्हणजे जवळपास सहा लाख शेतकरी आहेत आणि त्यांची पाच हजार पाचशे पंच नऊशे पंच्याहत्तर कोटीची ही कर्जमाफी त्यावेळेसची राहिलेली आहे, जी छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा ज्योतिराव फुले या योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र होते त्या शेतकऱ्यांची ही कर्जमाफी राहिलेली होती. आणि बाळासाहेब पाटील यांनी सांगितलं होतं की या अधिवेशनात रखडलेले प्रोत्साहन अनुदान दिले जाईल आणि कर्जमाफीबाबत सध्या कोणतीही चर्चा केली जाणार नाही, रखडलेले विषय मार्गी लावले जातील. आणि ही जी सहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी ही दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीस पासून रखडत आलेली आहे आणि जवळपास सरकारने जो काही कर्जमाफी बद्दलचा जी काही डावलाडावली केलेली आहे, कर्जमाफी केलेली नाही, पण या सहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे, कारण रोहित पवार यांनी मागणी लावून धरलेली आहे आणि त्यांनी जी मागणी लावून धरलेली आहे आमदार रोहित पवार यांनी, त्यांच्यावर एक समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि गेल्या मार्चमध्ये ती समिती गठीत करण्यात आली होती आणि त्या समितीने अजून त्यांचा अहवाल हा सरकारला दिला नाही. तर त्या समितीचा अहवाल हे मागवतील आणि जे काही सहा लाख शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही असं समजू नका की सहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलीच आहे, पण मिळण्याची शक्यता आहे. जवळपास पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयाची कर्जमाफी आहे आणि त्याच्यामध्ये सहा लाख जवळपास शेतकरी आहेत. त्या सहा लाख शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाऊ शकते, कारण महाविकास आघाडीच्या काळापासून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनाने दोन हजार एकोणीस म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेत हे सहा लाख शेतकरी वंचित राहिलेले आहेत, त्यांना ही कर्जमाफी मिळू शकते. त्या व्यतिरिक्त कोणताही कर्जमाफीचं अपडेट अजून तरी नाही आहे. विरोधी पक्षनेते कर्जमाफीबद्दल वारंवार विचारणा करत आहेत, पण सरकार त्यांच्या कर्जमाफीवर उत्तर काही देत नाही. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री काही बोलत नाही आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी काय करावं लागेल, तर शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी आता हातात खोरा आणि कुदळ घेऊन तुम्हाला शेतकऱ्यांना रस्त्यावरती उतरावं लागेल, आंदोलनं करावी लागतील, तेव्हा कुठेतरी शेतकऱ्यांची कर्जमाफी हे होऊ शकते. तर मित्रांनो, सहा लाख कर्जमाफीचे जी काही माहिती होती ती पुराव्यासहित मी तुम्हाला दिलेली आहे. आणि तुम्हाला जर हा पुरावा बघायचा असेल तर हा पुरावा आहे मित्रांनो, ॲग्रोवन सकाळचं ॲग्रोवनचं जे कात्रण आहे हे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं एक कात्रण आहे, याच्यामध्ये ही सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि यापूर्वीही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे की एकोणीस ते वीस फेब्रुवारीच्या दरम्यान आपला व्हिडिओ टाकण्यात आला होता आणि त्या व्हिडिओमध्येच ही संपूर्ण माहिती मिळाली होती की या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते. हे होतं सहा लाख शेतकऱ्यांना जी कर्जमाफी दिली जाऊ शकते, दिली नाही आहे, फक्त दिली जाऊ शकते, याबाबतची संपूर्ण माहिती. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच अपडेट शेती माती संस्कृतीसाठी आणि कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये, तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.